कधी असा विचार केलास का की आपणच दरवेळेस मेसेज करतो, आपणच प्रत्येक संवाद सुरू करतो, ती reply करते, पण effort तिचा नाहीये. मग आपण मनात विचार करतो, कन्व्हर्सेशन सुरू आहे, पण चालवत कोण आहे? आपणच ना? हे सगळं नातं असो किंवा क्रश, टेक्स्टिंग असो किंवा कॉल्स, जेव्हा एका बाजूने effort जास्त होतो तेव्हा त्या नात्याचं एकतर्फीपण दिसून येतं. आज आपण सविस्तर बोलणार आहोत, का असं होतं, मुलांनी काय करायला हवं आणि कधी थांबायला हवं. कारण सगळ्यात मोठं इन्व्हेस्टमेंट म्हणजे मनाचं इन्व्हेस्टमेंट असतं. सुरुवात तुझीच असते प्रत्येक वेळी. पार्ट वन, सुरुवात तुझीच असते प्रत्येक वेळी. एखाद्या व्यक्तीशी बोलायला सुरुवात करायची म्हणजे फक्त टेक्स्ट टाकणं नाहीये. तो असतो एक इमोशनली लोडेड डिसिजन. तू हाय लिहितो तेव्हा त्यात फक्त दोन अक्षर नसतात. त्यात असतो एक विचार, तिला बोलायला आवडेल का? काहीतरी मजेशीर बोलून तिच्या चेहऱ्यावर हसू आणता येईल का? ती बिझी नसेल ना? डिस्टर्ब तर नाही होणार ना? हाच विचार दरवेळेस फक्त तूच करतोस. प्रत्येक नवीन दिवसाच्या सुरुवातीला तुझ्या डोक्यात प्रश्न असतो, आज आपण बोलू का? तिचा मूड कसा असेल? ती reply देईल का? काल आपण पिंग केलं होतं, पण आज ती करेल का? आणि उत्तर नेहमी तेच, तूच सुरू करतोस, तूच टेक्स्ट करतोस, तूच विषय काढतोस. कधी सकाळचं गुड मॉर्निंग असो, कधी तिने टाकलेली एक स्टोरी पाहून नाईस पिक म्हणणं असो, कधी अगदी तू लंच केलास का इतकं साधं विचारणं असो. सुरुवात तुझीच असते, पण reply ते फक्त एका ओळीत येतं, हम्म, thank you, हो केली, आणि तेवढंच कन्व्हर्सेशन संपतं. कधी कधी वाटतं ती शाय असेल, तिला बोलायला वेळ लागत असेल, कदाचित ती तितकी कम्फर्टेबल नसेल आणि आपण स्वतःला समजावतो, चालेल रे, थोडा वेळ देऊ. पण भाऊ, हे थोडा वेळ देऊ हे असं महिन्याच्या महिन्यांना वाढतं आणि एके दिवशी लक्षात येतं, आपण effort देतोय आणि तिकडून फक्त उपस्थिती आहे, भावना नाही. जरा थांबून विचार कर, तू तिच्या मनात आहेस का की फक्त इनबॉक्समध्ये आहेस? तू विचारतोस, काय झालं ऑफिसमध्ये? आणि ती म्हणते, काही नाही. हे असं किती दिवस चालणार? तू तिला ओळखून घेतोयस, तिच्या मूडनुसार बोलायचा प्रयत्न करतोयस, तिचे इंटरेस्ट समजून घेण्याचा प्रयत्न करतोयस, पण ती ती फक्त प्रेझेंट आहे, पण इमोशनली इन्व्हेस्टेड नाही. कधी असंही होतं की तू मुद्दामन कन्व्हर्सेशन थांबवतोस, बघूया ती पुढचा मेसेज करते का, पण काहीच येत नाही. ती पुन्हा ॲक्टिव्ह होते, इन्स्टावर रील टाकते, स्टेटस अपडेट करते, दुसऱ्यांच्या पोस्टला कमेंट करते, पण तुझ्यासाठी काहीच नाही. आणि मग मनात नकळत एक भावना तयार होते, कदाचित मी तिच्यासाठी महत्त्वाचा नाही, कदाचित मी एक ऑप्शन आहे, प्रायोरिटी नाही. हे बोलणं सोपं आहे का? नाही. हे स्वीकारणं अजून कठीण आहे, पण हे लक्षात घेणं आवश्यक आहे. कारण भाऊ, नातं तेव्हाच बळकट होतं जेव्हा effort दोन्ही बाजूंनी येतो.
तू दरवेळी effort घेत राहिलास, तिचा काहीच इंटरेस्ट नाही, ती केवळ एक शब्द reply करते, तर ते कन्व्हर्सेशन नातं नाही, ती एक सवय बनते. आणि सवयी फार वेळा त्रास देतात, विशेषतः जेव्हा ते एकट्याने जपलेले असतात. म्हणून स्वतःला एक पॉज दे. तू ज्या नात्याकडे पावलं टाकतो आहेस, तिथं तुला सामोरं येणारं कोणी आहे का? की तो दरवाजा दरवेळी तूच उघडतोस आणि तिकडं कोणीच येत नाही? आता पार्ट टू समजून घेऊयात. टेक्स्टिंग आहे पण इंटरेस्ट आहे का? टेक्स्टिंगमध्ये पसंती आणि कर्तव्य यामध्ये मोठा फरक असतो. कधी ती फक्त reply देते कारण तिला वाटतं रूड वाटायला नको. तो खूप इन्सिस्ट करतो. ब्लॉक नाही करायचं पण एंगेज पण नाही करायचं. आणि भाऊ, हीच ती ग्रे झोन असते जिथं तू गुंततोस आणि ती फक्त प्रेझेंट असते, कनेक्टेड नसते. तुला वाटतं ती बोलते म्हणजे तिला आवडतो मी, पण कधी हे विचार कर, ती बोलते का की फक्त इग्नोर न करता आहे? तुझं मेसेजिंग, तुझं मन, तुझी कन्सिस्टन्सी हे सगळं जर तिच्या रिस्पॉन्सेसमध्ये दिसत नसेल तर त्या संवादाचा अर्थ उरत नाही. आता पार्ट थ्री समजून घेऊयात. जेव्हा मन गुंततं तेव्हा मन दुखतं. अटॅचमेंट खूप सूक्ष्म असतं. तुला वाटतं माझं मन तयार आहे, मी इमोशनली अवेलेबल आहे, पण जेव्हा तिला काहीच फरक पडत नाही तेव्हा त्या अटॅचमेंटचं रूपांतर इमोशनल पेनमध्ये होतं. तू जेव्हा रोज तिला मिस करतोस आणि तिला कधी आठवणही येत नाही, तेव्हा तो तुटलेला संवाद तुझ्या मनावर रिझल्ट होतो. कधी वाटतं आपणच जास्त विचार करतोय का? आपल्यालाच मनाने जास्त रंग दिलेत का? ती फक्त एक चॅट होती, आपणच ती कथा बनवली. भाऊ, हे सगळं नॉर्मल आहे, कारण तू माणूस आहेस. भावना असणं चुकीचं नाही, पण भावना देताना तिकडे त्याचं उत्तर मिळतंय का हे बघणं गरजेचं आहे. आता पार्ट फोर आपण समजून घेऊयात. मिरर टेस्ट. थांबून बघ ती काही करते का. मिरर टेस्ट म्हणजे स्वतःला आरशात पाहणं नाही, तर नात्याला आरशात पाहणं आहे. कधी एक दिवस, दोन दिवस तू रीड ऑनली मूडमध्ये जा. तू संवाद सुरू करायचा नाही, फक्त ऑब्झर्व करायचं. ती काही विचारते का? ती काही शेअर करते का? तिचं आयुष्य, तिचा दिवस तुझ्यासोबत शेअर करायची तिला इच्छा होते का? जर उत्तर नाही असेल तर कदाचित तू इमोशनल बॅकग्राऊंड कॅरेक्टर झालेला आहेस. आणि भाऊ, प्रेमात कोणीही बॅकग्राऊंड कॅरेक्टर असू नये. आता पार्ट फाईव्ह समजून घेऊ. जेव्हा तुम्ही थांबता तेव्हा क्लिअरिटी मिळते. थांबणं म्हणजे हार नाही, थांबणं म्हणजे पॉज घेणं, स्वतःला विचारण्याची संधी देणं. मी स्वतःसाठी का नाही विचार करत? माझं effort खरंच योग्य जागी जातंय का? की मी केवळ इग्नोर व्हायला स्वतःला तयार केलंय? कधी ती एक वेळ, ती जागा, ती तीव्रता हे सगळं मिसमॅच असतं. तिला अजून कोणीतरी पाहिजे असतं आणि तुला तीच व्यक्ती पाहिजे असते. ही मिसमॅच जर आधी लक्षात आली तर मन मोडण्याआधी क्लिअरिटी मिळू शकते. तर आता पार्ट सहा आपण समजून घेऊयात. स्वतःवर प्रेम करणं शिकणं. भाऊ, सगळ्यात पहिलं नातं हे तुझं स्वतःशी असतं.
तू तुझ्यावर प्रेम केलंस तर तुला लगेच कळेल कोण तुला सिरियसली घेतंय आणि कोण वेळ घालवतंय. स्वतःवर प्रेम करणं म्हणजे आपणही खास आहोत हे जाणणं. आपल्याला सुद्धा आदर, सन्मान आणि रेसिप्रोकेशन पाहिजे हे मानणं. कोणी तुझ्यावर प्रेम करत नाही म्हणून तू स्वतःवर रागवू नकोस. कोणी तुझा effort ॲप्रिशिएट करत नाही म्हणून effort देणं बंद करू नको. पण effort योग्य व्यक्तीला दे, जिचं वर्ल्ड तुला इन्व्हाइट करतं, फक्त सीन नाही तर फेल्ट होण्यासाठी. तर शेवटी इतकंच सांगावंसं वाटतं, कधी कधी संवाद असतो पण त्यात जीव नसतो. ती reply करते पण कनेक्ट होत नाही. तू दररोज विचारतोस कशी आहेस, पण कधीच तिने विचारलेलं नसतं तू ठीक आहेस का. हे नातं एकतर्फी होतंय आणि तुला ते जाणवून सुद्धा तू दुर्लक्ष करतोयस, फक्त कारण तुझं मन तिला सोडू शकत नाही. पण भाऊ, जेव्हा तू effort करतोयस आणि उत्तर मिळत नाही, तेव्हा ते नातं नसतं, ती एक सवय असते. आणि सवयी कधीही समाधान देत नाहीत, त्या फक्त आपल्याला थांबवतात अर्ध्या वाटेवर, अधुऱ्या अपेक्षांमध्ये. थांब, स्वतःसाठी थांब. प्रत्येक वेळेला लव नाही मिळालं तरीही सेल्फ रिस्पेक्ट हरवू नकोस. तुझं effort वाया गेलं असं वाटेल, पण त्या एफर्टमुळे तुला क्लिअरिटी मिळाली, कुणासाठी तू खूप आहेस आणि कुणासाठी तू अजिबात नाहीस. एकदा मिरर टेस्ट कर. ती तुझ्याशिवाय काही बोलते का? ती तुझी आठवण ठेवते का? जर उत्तर नाही असेल तर ती तुझं डेस्टिनेशन नाही, ती फक्त एक इमोशनल डायव्हर्जन आहे. आता वेळ आहे स्वतःकडे वळायची. Comment करून सांग, मी effort करतो पण आता स्वतःसाठीही करेन. आणि जर हे सगळं तुझ्या मनातलं असेल तर टॉक टू मराठीला सबस्क्राईब कर, शेअर कर त्या मित्राला जो सध्या टायपिंग करत असतो पण reply येत नाही म्हणून गप्प बसतो. कारण प्रेमात effort दोघांचं असावं लागतं, नाहीतर तो संवाद नसतो, तो संवादाचा ॲक्टिंग असतो आणि ॲक्टिंग कधीच खरं नातं बनत नाही. चल, आता भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.